काडीमोड. दिवस उगून वर आला. त्याची सोनेरी किरणं नांदगावकडं धावली. गावाच्या मध्यभागी असलेल्या देवळावरचा सोनेरी कळस झळाळला तसा गावचा जुना गाडा जुन्या चाकोरीतून धडपडत निघाला. माणसं उठली. त्यांची श्रमशक्ती कार्यक्षम झाली. आवताड्याची सखुबाई देवळात जाऊन परत पाराखाली आली तेव्हा शंकर जंगम काखेत पंचांग दाबून निघाला होता. तो सखूला पाहतच म्हणाला, तुझ्या मुलाची रास चांगली आहे. या वर्षी त्याच्यावर तांदूळ टाकून मोकळी हो. योग बरा आहे. हे ऐकून सखूला आनंद झाला. करावी खटपट असं म्हणून ती पुढे निघाली. तोच कोंडिबा डंगारनं आडवा आला. त्यानंही तोच प्रश्न काढला. पोराचं लगीन कर, सुनेच्या हातचं चार घास खा नि मग मर खुशाल. या शब्दांनी तर सखूवर अमृतवर्षावच केला. ती हर्षभरित होऊन पुढं सटकली. आपल्या भीमाचं लग्न लवकर व्हावं, त्याची देखणी बायको घरी यावी, आपण तिला पाहावी या विचारानं तिचा जीव वाकडीकर झाला नि ह्या वर्षी भीमाचं लग्न करायचं असा निश्चय तिनं केला. सखूला भीमाच्या लग्नाचं वेड लागलं होतं. मांडव, ती सून, त्या मुंडावळ्या हेच तिला स्वप्नात येत होतं आणि रोज सनईचे गंभीर स्वर तिच्या कानात गुंजत होते. आज 20 वर्षं दुःखाच्या डोंगराखाली चिरडलेलं तिचं मन सुखासाठी हपापलं होतं, चडफडत होतं नि भीमाचं लग्न म्हणजेच आपल्या जीवनाचं साफल्य नि आत्म्याचं मांगल्य सुख अशी तिची समजूत होऊन बसली होती. ज्या दिवशी सखूचा नवरा एकाएकी मेला तेव्हा तिच्यावर आकाश कोसळले होते. तेव्हा ती अवघी 20 वर्षाची होती नि तिच्या हृदयाशी 2 वर्षाचा भीमा होता. नखाएवढ्या मुलावर आयुष्यभर वैधव्याच्या वणव्यात जळण्याचं खडतर कर्म दैवानं तिच्या वाट्याला आणून दिलं होतं. या गावात विधवा म्हणून जगायचं कसं नि अब्रूदार म्हणून मरायचं कसं हा प्रश्न तिला भेडसावीत होता. आणि त्याच वेळी भाऊबंदांनी उठावणी केली होती. झिंग्याएवढं मूल आज ना उद्या मरल नि बुडता हिस्सा मोकळा होईल असं सर्व अवताडे म्हणत होते. परंतु त्याच वेळी सखूनं जगण्याचा निश्चय केला होता. या पोराला मरू द्यायचं नाही. हे मूल आहे तर गाव आहे, हे घर आहे, हे शेत आहे, हे सारं आहे. हे मूल मेलं की आपण मरू, भीक मागावी लागल, या गावात या घरात क्षणभरही राहता येणार नाही, या शेतावरचा हक्क क्षणात नाहीसा होईल नि हे भाऊबंद आपणाला हाकलून देतील अशी भीती वाटून ती जगण्यासाठी धडपडत होती. कसंही करून जगायचं हा एकच विचार ती करीत होती आणि त्या विचारानं तिचं मन बलिष्ठ केलं होतं नि ती मनात म्हणत होती, मी मुलाला मरू देणार नाही. थोड्याच दिवसात सखू नवऱ्याचं दुःख विसरली. भावी सुखासाठी भयंकर दुःख तिनं गिळून घेतलं आणि सर्व शक्ती एकवटून ती जगू लागली. 2 वर्षाचा भीमा पाठीशी बांधून ती कष्टाचा डोंगर उलथू लागली. शेतात सर्व काम करू लागली. ते मूल पाठीला बांधून डोकीवर घागर घेऊन ती पाणी भरीत होती नि पाठीशी मूल बांधून बाजारला जात होती. तिला त्याचं ओझं होतच नव्हतं. उलट आपलं भवितव्य आपल्या पाठीवर सुरक्षित आहे असं समाधानच तिला वाटत होतं.
पुढे भीमा 11 वर्षाचा झाला. तो पोरात खेळू लागला तेव्हा सखूला धडकीच भरली. कोणीतरी पोराला विष घालील या भीतीनं ती त्याला डोळ्याआड होऊ देत नव्हती आणि जर का तो नजर चुकून गेला तर ती त्याला घरात आणून बडवीत होती नि विचारीत होती, बोल, जाशील का? आणि भीमा तोंड पसरत नकारार्थी मानेनं नाही म्हणत होता. मग सखू अगतिक होऊन म्हणत होती, मेल्या, तू आपल्या मरणानं मरशील पण मला किडं पडतील, नरकात जावं लागेल, हे भाऊबंद माझी राख करून ती कपाळाला फासून बसतील, असं म्हणून पुन्हा त्याला मारीत होती. नंतर ती शांत होत होती. अगतिकता निवळून तिच्या आईच्या हृदयात मायेचं तरंग उठत होते नि ती त्याला पोटाशी धरून हमरत होती. अगदी अशा तऱ्हेनं सखूनं आपल्या भीमाला रडवीत बडवीत वाढवला होता. कुंभार मनासारखी माती आणून ती तुडवून तिंबतो, मग त्या चिखलाला मनाप्रमाणे गाडगं घडवतो, तसाच तिनं भीमाला मनासारखा घडवला होता. कडव्या शिस्तीचा रंधा फिरवून त्याच्या मनाचे सर्व खोबारं तासून गुळगुळीत केले होते. तो बस म्हटले की बसत होता, उठ म्हटले की उठत होता. आता भीमा 20 वर्षाचा तरणा बांड गडी झाला होता. नाकीतोंडी तरतरीत दिसत होता. परंतु तो तासून घोळून काढलेल्या लाकडाप्रमाणे सलंग होता. आईच्या कडक शिस्तीत त्याच्या मनावर काळजीची पूट चढली होती. तो हसताना दिसत नसे. तो फार कमी बोले. त्याच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर तो फक्त भले एवढेच म्हणे नि चालू लागे. त्याच्या मनावरचा आईचा दरारा किंचितही कमी झाला नव्हता. तो काम कर म्हणताच कामाला जुंपून घेई नि पुरं कर म्हणावे तेव्हाच तो पुरं करी. आता दिवस मावळला, पुरं कर की भीमा, असं सखूबाईनं म्हणताच तो तिच्याकडे मुळीच न पाहता म्हणे, भले. मग मघाशीच नाय का सांगायचं? भीमा न बोलता न दमता सर्व शेती करीत होता. परंतु तो स्वभावानं मऊ नि पजला होता. रेड्याचं बळ अंगात असूनही त्याच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. म्हणूनच सखूचा आत्मा जळत होता. पोराच्या ओसाड जीवनात आनंद फुलवण्यासाठी ती त्याच्या लग्नाच्या मागं लागली होती. गावोगाव हिंडून नवरी पाहत होती, परंतु मनासारखी नवरी जुळत नव्हती. गोरी देखणी वयात आलेली नवरी असावी म्हणून सखू जीवाचं रान करीत होती. अखेर सखू कंटाळून गेली. चैत्र संपत आला होता. त्याच दरम्यान पांढरवाडीची भैरोबाची जत्रा आली आणि सखू पांढरवाडीत जाऊन भैरोबापुढे उभी राहिली. तिनं हात जोडून त्या देवाला नवस केला. देवा, माझ्या मुलाचं लगीन जुळू दे. मोरच्या वर्षी मुलगा नि सून ह्यासनी गाठ मारून त्यांची वावर जत्रा तुझ्या दरबारापातूर आणीन. आणि त्याच महिन्यात भीमाचं लग्न जुळलं. पाडळीची नवरी ठरली. सूनही सखूला मनासारखीच मिळाली. ती मनात म्हणाली, भैरोबा खरा हाय, मला पावला. भीमाचं लग्न झाले आणि हरणा सासरी आली. तेव्हा भीमा आणि सखू यांच्या जीवनात मोठा चमत्कार घडला. त्यांच्या रुक्ष जीवनात मुगारा आला. विटलेले भांडं घासून स्वच्छ करावं तसा त्यांच्या संसाराला उजाळा आला. सखूच्या डोळ्याचं पारणं फिटलं आणि खडकात पाझर सापडावा तसा भीमाच्या चेहऱ्यावर आनंद फुलला.
सखूची सून हरणानं फुलानं डवरलेल्या वेलीसारखी दिसत होती. तिचा गोरा रंग, हरणीसारखे डोळे, मोत्यासारखे स्वच्छ दात, मंजूळ हसणं यानं सारा गाव तारीफ करू लागला. तेव्हा सखूला अंगावर मूठभर मांस चढल्यासारखं वाटलं. परंतु त्याच वेळी सखुबाला भैरोबाच्या नवसाची आठवण झाली नि एकदम तिच्यापुढं पेच निर्माण झाला. देवापुढे आपण काय बोललो याची ती आठवण करू लागली. जर आपण आपला शब्द पाळला नाही तर देव कोपेल नि पोराचा संसार कडेला जाणार नाही असा विचार ती करीत होती. तेव्हा श्रावण महिना संपत होता. वाऱ्यात एकरूप झालेला पाऊस गावावर वर्षत होता. जीवनाचं रूपच त्यानं बदललं होतं. धरणी हिरवळीनं नववधूचं रूप धारण करून मुसमुसत होती. तिच्या पाटवाच्या पदराप्रमाणे झाडांची पानं फडफडत होती. दारातील मांडवावर लोंबणारी पिवळी कारली तिच्या कानातील झुंब्याची उणीव भरून काढीत होती. त्या श्रावणानं सृष्टीचं सौंदर्य द्विगुणित केलं होतं. उत्साह ओसांडत होता. शेतकऱ्यांच्या आशा त्यांच्यासमोर फुलत होत्या. ते आता निवांत बसून कष्टाला येणाऱ्या फळाची वाट पाहत होते. भीमालाही काम नव्हतं. त्यातच हरणा घरात आली होती. त्याचा आत्मा उगीचच घरात घोटाळत होता. चुलीपुढं हरणाच्या हातातील चुडा खणखणताच तो बावरून हळूच आत पाहत होता. त्याच्या संसाराचं सुख त्याच्या हातात वावरत होतं. परंतु याच वेळी सखूला पेच पडला होता. तिच्यापुढं भैरोबाची उग्र मूर्ती सारखी नाचत होती. वावर जत्रा काढायची आहे. उष्टं फळ देवाला चालणार नाही. भीमाला आवरला पाहिजे असं तिनं ठरवलं आणि एकदा भीमाला बाजूला घेऊन ती हळूच म्हणाली, भीमा, म्या भैरोबाला नवस केला म्हणून तुझं लगीन झालंय. तवा देवाच्या पाया पडल्यावाचून तू हरणाला शिवू नगं का बोलू नगं, नाहीतर देव कोपेल. मग देवाच्या पाया कसा पडायचा? भीमानं विचारलं आणि सासूबाई बोटावर महिना मोजून म्हणाली, ह्यो श्रावण आता काय 8 महिने उरले. ते ऐकून भीमा गंभीर झाला. खरकन त्याचा चेहरा उतरला. काही बोलावं म्हणून तो चुळबुळ करू लागला. पण शब्द घशात येऊन थांबले आणि पुढे तो कधीच बोलला नाही. तशी त्याची हिंमतच कधी झाली नाही. परंतु त्याच्या चेहऱ्यावरचा भाव एकदम पालटला. अखेर भले म्हणून तो गप्प झाला. पण सखूबाई चिडली. ती डोळे वटारून म्हणाली, बिथरू नगं, तुझ्या बऱ्यासाठीच म्हणते मी. त्यो देव वंगाळ हाय, त्याला वावगं खपत नसतं. वाटुळंच करील त्यो. मग काय करू? भीमानं भीतीयुक्त स्वरात विचारलं आणि त्याला विश्वासात घेत सखू म्हणाली, बायकोच्या अंगाला हात लावू नगं का बोलू नगं. चल निघ. ही गोष्ट कुणालाच सांगू नगं. भीमाच्या जीवनात नुकतीच उमलणारी कळी भैरोबाच्या दराऱ्यानं एकदम करपली. 8 महिने बायकोशी बोलायचं नाही, हसायचं नाही की तिला शिवायचं नाही ही आईमार्फतची देवाची आज्ञा ऐकून तो उदास झाला नि चटकन उठून देवळात जाऊन बसला. तो रात्रीच परत आला आणि भाकरी खाऊन पुन्हा परत गेला. त्या दिवसापासून पुन्हा त्या घरात कुंद वातावरण दाटलं. तरंग उठलेल्या पाण्यात रेडा शिरावा तसं झालं. रोज भीमा देवळात जाऊन पडत होता आणि सकाळी परत आला की सखू त्याच्याकडे संशयानं पाहत होती. आई पाहत आहे म्हणून भीमा हरणाकडे पाहण्याचं टाळीत होता आणि हरणा न पाहताच आजारी माकडाप्रमाणे पापण्या पाडून भुई टोकरीत होता आणि त्याचा तो अवतार पाहून हरणा बुचकळ्यात पडली होती. एकाएकी घरात झालेला हा बदल हरणाच्या लक्षात येत होता. ती मनातल्या मनात त्याचा अर्थ लावीत होती.
घरात माणसं अवघी तीन. त्यापैकी या दोन माणसांच्या मनात कसला बेत रचला जात आहे, ही अशी का अवंदळी आहेत, ही हात रोखून बोलतात, एकमेकांकडे बुजऱ्या दृष्टीनं पाहतात याचा अर्थ काय याचाच हरणा रोज विचार करीत होती. त्या विचारानं ती करपत होती. तीही मनात कुढत होती. महिने तीन तसेच रेटले आणि एके दिवशी नवऱ्याला एकांतात गाठून त्या घुम्या वर्तनाचं कारण विचारलं. परंतु त्या वेळीही भीमा काहीच न बोलता गुमानं चालता झाला आणि हरणाला त्याचा संताप आला. त्या दिवशी ती खूप रडली. 4 महिन्यांत हरणाला त्या घरातील वातावरणाचा वीट आला. आपली काडीभर चूक नसतानाही माणसं अशी का फटकून वागतात, यांना आपली गरज नाही, आता या घरात राहण्यात तरी काय अर्थ आहे असा विचार करून ती एके दिवशी कुणालाही न सांगता आपल्या माहेरी गेली. आणि भीमाची बायको पळाली असा गावभर बबरा झाला. जो तो सखूबाईला कारण विचारू लागला. तेव्हा मात्र सखू हादरली. ती कुणाशीच काही बोलली नाही. हरणा गेली तेव्हा भीमालाही वाईट वाटलं. तो मनात चरफडला. त्याला यावेळी किंचित राग आला. पण आई आणि बहिरूभैय्या यांच्या दोन उग्र मूर्त्या त्याच्यापुढे गपकन आल्या नि तो गप्प बसला. दुसऱ्या दिवशी सखूबाई भीमाला म्हणाली, "भीम्या, आता बसू नगं. पाडळीला जाऊन आपल्या बायकोला घेऊन ये जा बरं." तसा भीमा उठला आणि पाडळीची वाट चालू लागला. त्यानं एका दमात 4 मैल वाट तुडवली नि भर दुपारी तो सासरवाडीत दाखल झाला. तेव्हा 200 घरांचा तो जमाव भरकन त्याच्याभोवती जमला नि त्यांनी क्षणात बाजार भरवला. गावची इरसाल, बोलकी नि शहाणी माणसं तयारीनं पुढं आली. बायका पोरांनी सोफा भरला आणि सर्वांनी मिळून भीमावर सारखा भडीमार आरंभला. का म्हून पोरीला बोलत न्हाय का? काय अन्याव केला तिने? तिच्या पाठीवर कुणी न्हाय असं वाटतंय का तुमासनी? जिकडून तिकडून अशा ललकाऱ्या उठू लागल्या. आणि पावसात रेडा खुशाल चरतो तसा भीमा खुशाल ऐकू लागला. त्याला त्याचं काहीच वाटत नव्हतं. कारण त्यानं जन्मभर तसला भडीमार रात्रंदिवस ऐकला होता. लोक नाना प्रश्न विचारीत होते. गलका सारखा वाढत होता. एकूण एक माणूस हरणाची बाजू घेऊन भीमाला धमक्या देत होतं. कोणी जाब विचारीत होतं. भीमा शांतपणे ऐकून घेत होता. आपला चेहरा भलताच मख्ख करून ठेवला होता. मूळच्या अबोल भीमाची तर त्या वेळी वाचाच बसली. परंतु हा मुळीच बोलत नाही हे त्या सर्वांना कळून आलं तेव्हा त्यांना भीमाचा राग आला नि ते सर्व हळूहळू शांत झाले. डोळे तांबारून सर्वांनी त्याच्याकडे पाहिले तेव्हा भीमाची मुद्रा निर्विकार दिसत होती. तेव्हा म्हातारा भलताच चिडला आणि ओरडला, "ए पाहुण्या, तू का किवंडा हैस? भले म्हणून ऐकू येतंय की." भीमा हळूच म्हणाला. त्यावेळी हरणा चौकटीत येऊन ऐकू लागली. सर्वांनी नवऱ्याला वेढलेला पाहून तिला त्याची दया आली होती. पण आता ती बोलू शकत नव्हती. परंतु तो म्हातारा पुन्हा जोरदार आवाज काढून म्हणाला, "आमच्या पोरीचं काय चुकलं का? "न्हाय बा." भीमा चटकन उतरला. तोच दुसरा म्हातारा सरकला. "कुणाच्या घरीदारी जाती का? "न्हाय बा." भीमानं तेच शब्द पुन्हा उच्चारले.
मग तुम्ही पोरीसंगं बोलत का न्हाय? त्या दोन म्हाताऱ्यांनी एका सुरात नि एकदम प्रश्न केला आणि भीमापुढे बाका प्रसंग येऊन ठेपला. देवाचा नवस, वावर जत्रा याची त्याला आठवण झाली. तो चुळबुळ करू लागला. चैत्रापर्यंत बायकोशी बोलूनही ही गोष्ट त्याच्या नरड्यात वळू लागली. परंतु लगेच हे कुणाला सांगू नको हा आईचा हुकूमही त्याच्या कानात ओरडू लागला नि तो भयभीत झाला. त्यानं डोळे झाकले तोच भैरोबा नि आई अशा दोन उग्र मूर्ती त्याच्यापुढे तरळू लागल्या. त्यामुळे तो पुन्हा गप्प झाला नि भुई टोकरू लागला. पोरीसंगं का बोलत नाही ह्याचा आम्हासनी जाब पाहिजे. हं बोला. त्या म्हाताऱ्याने भीमाच्या पाठी तगादाच लावला. तेव्हा भीमा कणत म्हणाला, ते आईला ठाव हाय. आईला काय ठाव हाय? तिसरा शहाणा ओरडला. तो आम्हासनी ठाव न्हाय. तुमचं म्हणणं काय त्यो बोला. त्या तिसऱ्या शहाण्याचा तो भयंकर चेहरा नि बोंदकरलेला आवाज ऐकून भीमाची पाचारण धारण बसली. तो कावराबावरा होऊन सर्वत्र पाहू लागला. ते हरणाला वाईट वाटून तिनं आईला डिवचलं तेव्हा हरणाची आई म्हणाली, बरं ते राहू द्या, आता म्होरं काय करायचं ते इचारा. तेव्हा चौथा आवाज उठला, बरं म्होरं काय करायचं सांगा. ते तुम्हीच सांगा. भीमा केविलवाणा चेहरा करून म्हणाला. पण त्याच वेळी पहिल्या म्हाताऱ्याला एकदम चेव आला. तो मान तिरपी करून म्हणाला, आम्ही सांगू? तू बायको सोड. सोडतोस? हो सोडतो की. भीमा हळूच उद्गारला. तसे सर्व लोक भडकले. वातावरण तरकटले. हा उर्मट आडदांड आहे असा त्यांचा पक्का समज झाला. आग्या मोहोळाप्रमाणं माणसं चवताळून उठली. ह्यो दांडगा हाय, द्या दणकं, आडवाच बोलतोय, दे सोडचिठ्ठी असा एकच गिल्ला झाला. कित्येकांनी तर चढाईच आरंभली. कित्येक एकमेकांना ओढू लागले. तो सर्व प्रकार पाहून भीमाचे धाबे दणाणले. तो भयभीत होऊन पळण्याचा विचार करू लागला. भीक नको पण कुत्रं आवर अशी त्याची अवस्था झाली. घरात हरणा रडत होती. भीमा भोळा आहे हे तिला ठाऊक होतं. त्याच्यावर आलेला तो घोर प्रसंग पाहून तिला कापरं भरलं होतं. भीमा ओठावरून जीभ फिरवीत सर्वांच्या तोंडाकडे पाहत होता. इतक्यात एका म्हाताऱ्यानं कुडाची काडी ओढून ती भीमापुढं टाकून म्हणाला, घे ती काडी नि काडीमोड आणि जा. त्या दंग्यात भीमा गुदमरला होता. जा म्हणताच त्याला धीर आला. काडी मोडून आपण जाऊ शकतो हे लक्षात येताच त्याला आनंद झाला. त्यानं चटकन ती काडी घेऊन मोडली तसा घरात हरणानं हंबरडा फोडला. मग तो म्हातारा म्हणाला, ही अर्धी काडी घेऊन जा. भीमाला हायसं वाटलं. त्यानं ती काडी घेऊन एकदम घर गाठले. दिवस बुडताना तो घरी पोहोचला तेव्हा सखू त्याचीच वाट पाहत होती. पण जेव्हा तो एकटाच आलेला तिनं पाहिलं तेव्हा ती चरकली नि म्हणाली, भीमा, हरणा कुठं आहे? भले. भीमा वैतागून म्हणाला, सारा गाव मला मारीत होता, मरत होतो. आणि रं काय? सखूबाईनं भयभीत होऊन विचारलं आणि हातातील ती काडी तिच्यापुढं टाकून भीमा म्हणाला, काडी मोडून दिली तवा सुटलो मी. भीमानं हरणाला काडीमोड दिली हे लक्षात येताच सखूबाई ऊर बडवीत उठली आणि तिनं जोरदार बोंब ठोकली. तसा गाव थरारला आणि सखूबाईच्या घराकडे धावत आला. कोंडीबा डंगारनं ओरडला, सखूबाई, काय झालं? तेव्हा हुंदके देत सखूबाई उत्तरली. भीमानं हरणाला काडीमोड दिली असं म्हणून पुन्हा रडू लागली. तेव्हा जंगम बोलला, अगं पर का?
अरे पाणी भरून घे. हे काय आताच नाही, आताच घे, भेटायचं नाही. आणि.
तेव्हा सखुबाई म्हणाली, त्या भैरोबाचं मडं गेलं, त्याच्या नवसापायी माझी सोन्यावानी सून गेली. असं म्हणून वावर, जत्रा, नवस, भीमाला दिलेली ताकीद हे सर्व तिनं लोकांना सांगितलं तेव्हा विचारमग्न झाले. इतक्यात हरणा आणि तिचा बाप दोघेही अंगणात आले. हरणाला पाहताच सखुबाचा जीव भांड्यात पडला.
अडकू नका, स्पष्ट बोला.
पण हरणाचा बाप कडाडला, माझ्या पोरीला काडीमोड देऊन जावई पळून आला त्याचं नाव काय? तेव्हा कोंडिबा हसला व म्हणाला, अव हत भात कमी नि वरान फाजील हाय, म्हणजे अक्कल कमी नि शहाणपण फाजील. तोच सखू पुढे आली नि तिनं सर्व प्रकार पाहुण्याला सांगितला. तेव्हा पाहुणा एकदम हसू लागला.
बाबूरावचा नंबर तर काय आहे?
हरणा हसत होती, सखू हसत होती, सारा गाव हसत होता.